करायची बरं. हा ऐका, स्थैर्य नाही एखाद्याकडे, धैर्य नाही, एखाद्याचं मनोबल गेलंय, खचित झालंय, माणूस कुठे स्थिर नाही. प्रापंचिक परिक्षेत्रात आहे परंतु त्या प्रपंचात त्रस्त आहे, त्रस्त, व्याधीने त्रस्त आहे, रोगाने त्रस्त आहे, विकाराने त्रस्त आहे, कर्जाने त्रस्त आहे, मेंटली टॉर्चर झालेला आहे. देहाचा आणि शक्तीचा समन्वय का काय, याच्यात ऊर्जा पाहिजे. जीव आणि शक्ती एक अतूट बंधन आहे. शक्तीचा जीवाशी अतूट स्नेह नाळे. यात जोपर्यंत शक्ती आहे ना तोपर्यंत याने पाहिजे ते कार्य करता येतं, कुठलंही काम करता येईल. धैर्य आहे तुमच्याकडे, त्या धैर्याच्या अनुषंगाने महाराज घाबरायचं काम नाही, मी आहे ना, मी आहे ना, पाठबळ देणारे असतात. <laughs> नाही, या रस्त्याने जाताना भीती खूप आहे, पण आम्ही कधी डगलो नाही, आम्ही हरलो नाही. काय म्हणतात याला? धैर्यता म्हणतात. स्थिरता कशाला म्हणतात माहिती? महाराज वाईट काळ आला खूप, हालाकीचा काळ आला, बिकट काळ आला, पण आम्ही आमचं धैर्य हलू दिलं नाही, स्थिर राहिलो आम्ही, परिस्थितीशी झुंज दिले, परंतु त्या परिस्थितीवर विजय मिळवण्याकरता आम्ही आमची स्थिरता हलवली नाही. स्थैर्य बळ, धैर्य बळ, पाठबळ आहे. प्रापंचिक पाठबळ असेल, परमार्थाचं पाठबळ असेल, परंतु देहाला बल प्रदान करणारी ती आदिमाया आदिशक्ती आहे. बोलिये जगदंबा माता की जय. आहे का बरं? स्थिरता देणारी, धैर्यता देणारी आहे, पाठबळ देणारी आदिमाया आदिशक्ती आहे. मग त्या आदिमायाच्या अधिष्ठानात मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबा ज्ञानेश्वरीत ओवी घालताय. जिथं भगवान बोले बाबा आहे तिथं अधिष्ठानात माता पार्वती आहे, चंद्रमा देवता आहे, तिथं शक्ती रूपात पाठबळाला चंद्रिका आहे, संत जिथं आहे संताच्या पाठीमाग विवेक हस्तैर्य धैर्य आहे. गोवी पा किती गोड आहे. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे कीजे.
चंद्र आहे तिथं चंद्रिका आहे. भगवान बोले बाबा शिवजी आहे, शक्ती आहे, परंतु पाठबळ अंबिका. संतांच्या अधिष्ठानात संत अधिव्याप्ते विवेक हे सामर्थ्य आहे. मी काल परवाला बोललोय, आमची महाराज मंडळी होती, प्रकाशजी महाराजांना खूप तो मुद्दा भावलाय, संतांचा विवेक, आपल्याला तिकडं नाही जायचं. परंतु पवित्र गंगामयेच्या तीरावर हस्तिनापूर नावाच्या नगरात प्रश्न आहे जन्मेजयाचा. कोणाला? व्यासांना. त्रस्त आहे मी, त्रासलोय, ग्रासलोय. या त्रासातून, या ग्रासलेल्या विकारातून मला स्थैर्यता, धैर्यता कशी प्राप्त होईल? मग हे बघा, कोणतंही कार्य मांडत असताना, कोणतीही घटना मांडत असताना, अविनाशजी कुठलीही गोष्ट सांगत असताना समोरचा ऐकणारा त्या घटनेवर, त्या गोष्टीवर विश्वासपात्र आहे की नाही आधी सांगणारा दखल घेतो, घेतोच ना. महत्वाचं आहे, टॉप सिक्रेट आहे, लगेच शेअर नाही करत. निवांत भेटा, निवांत फोन करा, एकटे असल्यावर बोलू आपण. बोलतात ना माणसं, सहज व्यवहारात बोलतात. तशी जन्मेजयाची एक परीक्षा घेतली बरं, ग्रंथाची निर्मिती सांगतोय. म्हणले राजाचा राज दरबार आहे, राजवैभव आहे. बाबासाहेब तुम्ही बसावं, तुम्ही बसल्यानंतर आम्हालाही आनंद मिळेल. तुम्हा सर्व गावकरी मंडळीची मी धावपळ जाणून या. ऐका, एक टेंडन्सी बघताय आपल्या भाषेत, आत्ताच्या भाषेत, कोणाची? जन्मेजयाची. व्यास मुनी म्हणले स्थैर्यता काय असेल, धैर्यता काय असेल, विकारावर विजय मिळवायचा आहे. परंतु ऐक म्हणले, राजाचा राजदरबार आहे आणि त्या राजदरबारावर, राजवैभवावर अकस्मात अचानक संकट आलंय. काय आलंय? संकट. ती संकट आल्यानंतर गुप्त हेराने बातमी सांगितली, महाराज विकृती आली आहे, नायनाट करण्याकरता आली आहे, कदाचित राजवैभव गमवावं लागेल, राज्य कारभार सोडावा लागेल, राज्य सामग्री नाहीशी होण्याच्या मापात अशी विकृती भयंकर स्वरूपात मोठा अकराळ विक्राळ रूप धारण करून परकीय आपल्यावर आक्रमण करतायत. राजाने ऐकलं, राजाने हाती असणारं सैन्य लढा देण्याजोगं आहे, परंतु त्या लढ्यात आपलं अधपतन आहे, थांबता मजा नाही. आहे का बरं? काही काळ असा येतो माणसावर, काही दिवस अशी येतात जन्मभूमीचाही त्याग करावा लागतो.
आहे ती परिस्थिती, आहे ती परिसीमा, आहे ती जागा, आहे ती वेळ अशी असते, आहे तो काळ असा असतो. सगळ्याचा त्याग करून भगवंताने जिथं पोचवलंय तिथपर्यंत जावं लागतं. बरीच लोक आहे अशी ती म्हणतात, महाराज आमचं मूळ गाव असं असं आहे, पण ती जन्म.